ग्रेट मॉर्निंग, मी आहे प्रगती, स्वागत करत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आज आहे बुधवार आणि आज आहे संकष्टी चतुर्थी. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता जाऊया आपण आपल्या हॉटेलवर आणि इथे मी आलेली आहे पंगत हॉटेलवर आणि इथे उर्मिलताई शेकत आहेत चपात्या. आता हे लोक आहेत ना खूप आपल्या म्युच्युअल अंडरस्टँडिंग मध्ये एकमेकांची काम कामं सांभाळून घेतात. बनली आहे साबुदाणा खिचडी, चतुर्थी आहे तर आज खिचडी खूप लागणार आहे. तर आणि आता आपण आलेलो आहोत कोर्टाच्या कॅन्टीनमध्ये. इथेही खिचडी बनलेली आहे. ऑलमोस्ट सात किलोची खिचडी बनलेली, तरीही पुरलेली नाही, कारण खूप साऱ्या लोकांची चतुर्थ संकष्टीचा उपवास असतो. आणि त्यानंतर आलेली मी घरी आणि पूर्ण दिवसाचा उपवास सोडण्यासाठी मी इथे बनवलेला आहे वरण भात. आणि भाजीमध्ये मी बनवलेली होती वांगा बटाट्याची सुकी भाजी. खूप दिवसांनी वांगा बटाटा घरी बनतोय आमच्या, कारण आम्ही नाही खात जास्त वांग, नाही घरी बनत, पण आज असाच मूड झाला, आम्ही जास्त कडधान्य खातो, तरीही आईने वाटाण्याची भाजी पाठवलेलीच होती, जी आमची खूप फेवरेट आहे. आणि त्यानंतर इथे आहेत काही कुरडया आणि आहे मिरचीचा ठेचा. असा होता आमचा डिनर. इथे नक्ष पप्पांनी आणला आहे नक्षसाठी मालपुवा.
ठीक है नक्श. डैम टेडे,
या बघ माझा बेंच.
मैंने कुछ तो लाया है, मैंने कुछ तो लाया है तुम्हारे लिए.
दिखा
चल उधर हॉल में,
इधर देखना पहले मेरा बेंच.
ये तो पुराना है.
पुराना है पर ये मुझे चलो चलो हॉल में चलो.
तसा नाही उचलत, असं उचलतात.
मम्मा याला सांग ना. आत्या सांग ना याला.
अरे फोल्ड करून येतो ना,
तुला हॉलमध्ये न्या हॉलमध्ये न्यायचंय का?
हो मी तसा पण नेऊ शकतो.
पण तसा जास्त गर्दी होईल ना.
नऊ दे की नऊ दे की नऊ दे.
पकड टोंगी.
चलो आणि लोणचं, पापड, मोदक ही.
बस बस, तिथंच बरं जा. अरे.
हा हा परफेक्ट. टीव्ही आज पण आहे.
एक मिनिटानेच सगळ्यांचा.
ए, टेबल ठेव राहा त्याच्यासमोर.
अरे.
याचं पाहिजे का? घ्या, घ्या.
हे हे सगळं मला का?
हा हा
नाही, हे तर माझंच राहतील, मला अजून लागतील.
आत्याला दे सातात.
आमच्या इकडे हंड्रेड होतं, मी ना हंड्रेड काढून ना तुम्हाला तुला आवडून ठेवली.
मी काय आणले बघ ना पण.
दाखव. खोलून दाखव. वा. आहे तुला पाहिजे वाय.
हाताने श्रीखंड बनवले बघ की व्हाईट कलरचा. त्याला श्रीखंडची बरोबर खा.
हे आतमध्ये पुसायला.
खा ना आता.
अरे पण ह्यो दिसतो तर भारी, पण याला खाल्ला कुठशा.
घरी बनवले.
मालपुवा.
भारी बनवले ना. मला माहिती आहे त्याची टेस्ट चांगली आहे हिरवी.
आत्या भारीच बनवतो ना.
पण हे-
जाऊ का?
पण स्पेलिंग पण येतं मला.
विहा.
हे बाहुली, हे बघ काय.
बाय.
इसे कौन समझाएगा कि वेजिटेरियन चिली के साथ जिंदगी नहीं बिताई जा सकती.
इकडे बघ, इकडे बघ.
बोटम कर, बोटम कर.
हे काय?
गाणं होईल. पाया पडू दे.
सर, मी चालली.
नहीं.
पाया पडेल.
मला घरी जायचंय बिहा. अरे जायचंय, जायचंच आहे.
बस इन्हीं की कमी थी. अब आपको क्या चाहिए?
थांब. बोट चमकर, बोट चमकर.
चालू झाली.
ए, पाणी पिण्याचं बघा, हवायचं पाणी येतं.
चलो, बाय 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 बाय.
वारा पण येते ना वारा.
Viha, bye
बघायचं वारा.
बाय.
लागलो. अरे, भांडी कसं इकडे.
भांडी घासून.
तर आलोत आता घरी आणि आईने दिलेले आहेत हे मोदक नक्ष पप्पांना आणि आईंना देऊया. तर असा होता आजचा दिवस. चला तर बाय बाय.